खूप जुनी गोष्ट आहे. हिमालयातील एका गावात तीन भिक्षू राहत होते. त्यांचं नाव कुणालाच माहीत नव्हतं, कारण त्यांनी आपली खरी ओळख लपवून ठेवलेली होती. त्यांनी स्वतःबद्दल कधी कुणाला फारशी माहिती दिलेलीच नव्हती. सर्व लोक त्यांना हसणारे भिक्षू म्हणूनच ओळखायचे. कुठल्याही गावात जायचे आणि त्या गावाच्या मुख्य बाजारात जाऊन मध्यभागी उभे राहून जोरजोरात हसायला लागायचे. त्यांचं हसणं अगदी मनापासून होतं. त्यांच्यामध्ये कोणताच खोटेपणा नव्हता. ते अगदी मनापासून हसायचे. हळूहळू लोकांचं लक्ष त्यांच्याकडे जायला लागलं. आता हळूहळू लोक त्यांच्या भोवती जमा होऊ लागले. त्यांचं हसणं इतकं मनमुराद असायचं की त्यांना पाहून हळूहळू त्यांच्या आजूबाजूचे लोक देखील हसू लागले. जेव्हा ते गाव हास्यानंदामध्ये डुबून जायचं तेव्हा ते भिक्षुक ते गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये जायचे. ते कधीच कुणाशी बोलत नसत, ते कधीच कुणाला काही उपदेश करत नसत किंवा कुणाला काही शिकवणही देत नसत. ते जिथे कुठे जात तिथे फक्त हसायला सुरुवात करत. त्याच्यामुळे त्यांच्या अवतीभोवती असलेले लोक, त्या गावातील लोक हे देखील आनंदित व्हायचे आणि स्वतः देखील हसायचे. हळूहळू ते लोक सर्व गावांमध्ये खूप प्रसिद्ध व्हायला लागले. लोक त्यांना हसणारे भिक्षुक म्हणून ओळखू लागले. Three laughing monks. लोक त्यांचा सन्मान करू लागले. लोकांकडनं त्यांना प्रेम मिळू लागलं. त्यांच्या आधी कुणीही जीवनाचा असा प्रचार केला नव्हता की जीवन म्हणजे हास्याने जगणं आहे. त्यांचं हसणं एखाद्या व्यक्तीवरती किंवा त्या एखाद्या घटनेवरती नसायचं. ते फक्त नेहमी हसत असायचे. जणू काही त्यांना ईश्वराची रचना लक्षात आलेली आहे. त्यांनी एका शब्दाचाही वापर न करता ते जिथे जात तिथला परिसर आनंदात करत. तो जणू अजूनपर्यंत कुणाला जमलेलंच नव्हतं. लोक त्यांना ओळख विचारायला गेले तर ते स्वतःची ओळख न सांगता फक्त हसत राहायचे. त्यामुळे सर्वजण फक्त त्यांना तीन हसणारे भिक्षू ह्या नावाने ओळखायला लागले. सर्व हिमालयामध्ये लोक त्यांना ओळखत असत. हळूहळू ते भिक्षुक म्हातारे होत गेले. एके दिवशी ते एका गावात थांबलेले असताना त्या तिघांपैकी एका भिक्षूला रात्री मृत्यूने आपल्या सोबत नेले. या घटनेने सगळं गाव स्तब्ध झालं. गावकऱ्यांना वाटलं की आपल्या सहकाऱ्याच्या मरणानं त्यांचं हास्य आता कायमचं थांबेल. लोकांना त्यांच्या डोळ्यात अश्रू दिसतील. ते खरोखर बघण्यालायक असेल, कारण आजपर्यंत ते नेहमी फक्त हसताना सगळ्यांना दिसले होते. जेव्हा सकाळ झाली तेव्हा संपूर्ण गाव तिथे जमा झालं. तेव्हा सर्व गावकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. ते दोन भिक्षुक आपल्या मेलेल्या सहकाऱ्याच्या बाजूला बसून जोरजोरात हसत होते.
त्या वयस्कर भिक्षूंना लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला, जो मेला आहे तो त्यांचा सोबती होता, त्याच्या मृत्यूवर असं हसणं योग्य नाही. भिक्षूनं हे सर्व ऐकलं आणि आज पहिल्यांदा इतक्या वर्षात त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले. ते म्हणाले, आम्ही हसतो आहोत कारण जो मेला तो जिंकला आहे. आम्ही नेहमी विचार करायचो की आमच्यातलं कोण सर्वात आधी मरेल, पण आज ह्यानं पहिल्यांदा मरून आम्हाला हरवलं आहे. आम्ही हसतोय ते आमच्या हरण्यावर आणि त्याच्या जिंकण्यावर. इतके वर्ष आम्ही सोबत राहिलो, एकमेकांसोबत हसलो, एकमेकांच्या सोबतीचा आम्ही पुरेपूर उपयोग घेतला. त्याला निरोप देण्याची याहून चांगली दुसरी पद्धत काय असू शकेल? आणि तसंही आमच्याकडे आहेच काय? आम्ही फक्त हसू शकतो. पण सर्व गाव मात्र दुःखामध्ये लोटलेलं होतं. भिक्षुकाचं पार्थिव जेव्हा अंतिम संस्कारासाठी चितेवर ठेवण्यात आलं तेव्हा मात्र सर्व गाव आश्चर्याने स्तिमित होऊन गेलं. कारण फक्त ते दोन भिक्षुकच हसत नव्हते, तर जो मेलेला होता त्या भिक्षुकाच्या चेहऱ्यावरतीही हास्य होतं. त्या गावात एक पद्धत होती, जेव्हा कुणाचा मृत्यू होईल तेव्हा त्याचा अंतिम संस्कार करण्याची त्या शरीराला आंघोळ घालून नवीन कपड्यांमध्ये लपेटले जात असे. पण मरण्याआधी आपल्यावरती हा संस्कार करायला मेलेल्या भिक्षूनं मनाई केलेली होती. त्याचं म्हणणं होतं, माझं शरीर कधी अशुद्ध झालंच नाही. माझं जीवन म्हणजे केवळ खळखळतं हास्य होतं, त्यावर कधी अशुद्धता जमू शकली नाही. माझ्या अंगावरती कुठलेच विकार नाहीत. हास्य नेहमी ताजं आणि प्रफुल्लित असतं, त्यामुळे माझे आंघोळ करून कपडे बदलण्याची आवश्यकता नाही. जेव्हा त्या भिक्षुकाच्या शरीराला अग्नी देण्यात आला तेव्हा त्या चितेतून फटाके फुटून आकाशात उडायला लागले. सगळं आकाश रंगांनी भरून गेलं. त्या भिक्षूनं आपल्या मरणाची वेळ जवळ येताच ते फटाके आपल्या कपड्यांमध्ये लपवून ठेवले होते. ते बघून सारं गाव जोरजोरात हसायला लागलं. भिक्षूने मेल्यावरही सर्वांना हसवलं होतं, सर्वांना आनंद दिला होता. हे दोन भिक्षू म्हणायला लागले, हुशार माणसा, तू आम्हाला परत एकदा हरवलं. ही गोष्ट खरीच आहे की या पृथ्वीवरती माणूस हा एकमेव असा प्राणी आहे ज्याला हसण्याचं बोलण्याचं वरदान लाभलेलं आहे. माणसाशिवाय इतर कुणालाही हसता येत नाही. माणूस हा सर्वात प्रगत जीव आहे आणि हसणं हे त्याच्या प्रगत असल्याचं लक्षण आहे. म्हणूनच आयुष्यात कितीही दुःख तुमच्यासमोर असलं तरी तुम्ही जर का हसत राहिलात तर ते दुःख तुम्हाला काही वेळासाठी तरी विसरण्यासाठी भाग पडतं. सर्व औषधांवरती रामबाण उपाय म्हणजे हास्य आहे. म्हणूनच तर डॉक्टर म्हणतात, हसा आणि